महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सिडको एमआयडीसीमधील कारखान्यातील येणाऱ्या दूषित राखेमुळे सिडको वसाहतीमधील नागरिकांना त्रास होत आहे. नांदेड शहरातील सिडको एमआयडीसी परिसरातील कारखान्याद्वारे येणाऱ्या दूषित राखेमुळे सिडको हडको परिसरातील नागरिकांना तसेच वयोवृद्ध, लहान मुले यांना भयंकर असा त्रास होत असून सिडको हडको वस्तीवर हवेतून पडत असलेली ही दूषित राख नागरिकांच्या डोळ्यात जात असून त्यांना डोळ्यांचे व श्वसनाचे गंभीर स्वरूपाचे आजार उद्भवत आहे. तसेच ही दूषित राख खाण्याच्या पदार्थांमध्ये येत असून परिसरातील नागरिकांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण होत आहे. तरी आपण आपल्या स्तरावर संबंधित कंपनी मालकांना या दूषित राखेसंदर्भात योग्य ती कार्यवाही करावी, अन्यथा आपण येत्या 4 दिवसात कार्यवाही न केल्यास शिवसेना व सिडको हडको नागरिकांच्या वतीने आंदोलन करण्यात येईल, असा इशारा शिवसेना जिल्हाप्रमुख विनय गिरडे पाटील यांनी दिला आहे.
सध्या नांदेडच्या एमआयडीसीमध्ये सिडको भागामध्ये एमआयडीसीमधल्या काही कंपन्या आहेत, ज्या कंपन्या त्यांच्या बॉयलरचं मेंटेनन्स न केल्यामुळं आज सिडको हडकोच्या लोकांना गेल्या वर्षभरापासून अतिशय त्रास होत आहे. राख अक्षरशः सिडकोच्या सगळ्या हवेमध्ये राहत असल्यामुळं लोकांच्या डोळ्यामध्ये ती राख जात आहे, लोकांना श्वसनाचा त्रास होत आहे, लोकांच्या फुफ्फुसामध्ये सुद्धा ती राख गेली असेल अशी परिस्थिती सध्या सिडको शहरामध्ये झालेली आहे. इवन एवढंच नाही तर घराच्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा ही राख जात आहे. तर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये राख इथे या भागामध्ये नागरी वस्तीमध्ये कशी काय यायली अशी लोकांमध्ये शंका आहे आणि याची तक्रार आम्ही प्रदूषण विभाग का प्रदेश उपप्रादेशिक कार्यालयाला केलेली आहे आणि काही दिवसात जर ही राख त्यांनी बंद केली नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने याच्यावर आमचा काय तो निर्णय घेऊ काय
ओके. दुसरा काही प्रश्न? ओके ना? हां.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट भीमराव हेबते, नांदेड.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.